नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. मी आज स्वामी आपल्या सोबत चांगल्या आणि वाईट वेळेत आपल्या पाठीशी कसे उभे असतात त्याबद्दल बोलणार आहे. एक आलेला अनुभव मी इथं तुम्हाला मांडणार आहे. तर व्हिडिओ बघत असाल किंवा नवीन असाल माझ्या चॅनलवर तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला माझ्या चॅनलवर मी जे व्हिडिओ अपलोड करेन किंवा जे व्हिडिओ टाकल ते व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. चला तर मग तो आलेला अनुभव मी इथं शेअर करते. एका भक्ताला एकदा स्वामी भेटतात. स्वामींना पाहून भक्त त्यांना नमस्कार करून धन्यता मानतो. त्यावर स्वामी म्हणतात, माग, तुला काय हवे ते माग. भक्त म्हणतो, परमेश्वरा, तुझे दर्शन घडले बस, बाकी काही नको. त्यावर स्वामी त्याला सोबत येण्यास सांगतात. दोघेही मिळून एका समुद्रकिनारी पोहोचतात. तेथे वाळूवर चित्रपटातील पडद्याप्रमाणे एक पडदा भक्ताला दिसतो. स्वामी त्याला म्हणतात, बघ, तुझे आतापर्यंत आयुष्य मी तुला या पडद्यावर दाखवतो. त्यानंतर भक्ताच्या आयुष्यातील चांगल्या वाईट घटना एकामागून एक दिसू लागतात. चांगली घटना दिसल्यावर समोरच्या वाळूवर चार पावले दिसू लागतात. भक्त म्हणतो, स्वामी, माझ्या चांगल्या काळात तुम्ही माझ्या सोबत होता. त्यानंतर वाईट घटना दिसू लागते. त्यावेळी मात्र वाळूत केवळ दोनच पावले दिसतात. भक्त स्वामींना म्हणतो, देवा, माझ्या चांगल्या काळात तुम्ही माझ्या सोबत होतात, मात्र वाईट काळात तुम्ही मला सोडून निघून गेलात. त्यावर स्वामी शांतपणाने म्हणतात, अरे, ती दोन पावले तुझी नाहीत, ती माझी पावले आहेत. तुझ्या अडचणीच्या वाईट काळात मी तुला कडेवर उचलून घेतले होते. तर मग मित्रांनो, स्वामी आपल्या कायम सोबत कसे असतात हे याच्यातून तुम्हाला कळलं असेल. दिसत नाहीत पण आपल्या पाठीशी कायम उभे राहतात. तर चला तर मग हा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.